आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. मराठा आरक्षणाच्या लढ्यातील मोठं यश अखेर मिळालं असून संपूर्ण राज्यभर मराठा समाजात आनंदाचे वातावरण आहे. या विजयाचा आनंद खास करून मनोज जरांगे पाटलांच्या जन्मभूमी मातोरी गावात जल्लोषाने साजरा केला जात आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मातोश्रींनी आणि कुटुंबियांनी पेढे वाटून आनंद व्यक्त केला. मात्र या भावनिक क्षणी त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. सरकारने दगाफटका करू नये, यावेळचा निर्णय कायम राहावा अशी अपेक्षा मातोश्रींनी व्यक्त केली. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करून आरक्षणाचा प्रश्न धारदार केल्यानंतर सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि जी आर सुपूर्त केला. त्यानंतर बीड जिल्ह्यात विशेषतः मातोरी गावात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी फटाके फोडले, मिठाई वाटली आणि विजय जल्लोष केला. मराठा आरक्षणाच्या लढ्याला दिशा देणारा हा क्षण संपूर्ण मराठा समाजासाठी अभिमानाचा आणि मनोज जरांगे पाटलांच्या संघर्षाला मिळालेलं यश म्हणून इतिहासात नोंदला जात आहे.
ManojJarange Patil आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
मनोज पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा
जय! लाख मराठा!
मुद्रा टाका टाका टाका.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा
जय! लाख मराठा!
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.